सर्वोत्तम पुरस्कार प्राप्त संस्था ज्योती सहकारी पतसंस्था, महाराष्ट्रातील एक अग्रगण्य संस्था ज्योती सहकारी पतसंस्था कोपरगाव. कोपरगाव शहरालगत गोदावरी नदी किनारी असलेले श्री क्षेत्र बेट येथील जगातील एकमेव दैत्यगुरु श्री shukracharya महाराज मंदिरात गाभारा दुरुस्ती व सुशोभीकरणाचं काम सुरू असताना गाभाऱ्याच्या वरील बाजूस एक अज्ञात व जुनी खोली ध्यान मंदिर आढळून आल्याची माहिती मंदिर ट्रस्टचे अध्यक्ष बाळासाहेब आव्हाड यांनी आयोजित पत्रकार परिषदेत दिली आहे. कोपरगावचे ग्रामदैवत संजीवनी मंत्रांचे उगमस्थान, अतिशय पौराणिक, प्राचीन व धार्मिक परंपरा असलेले श्री क्षेत्र बेट देवस्थान कोपरगाव येथील शुक्रतीर्थी तीर्थ म्हणजेच परमसद्गुरू श्री shukracharya महाराज मंदिरामध्ये येणाऱ्या shrawan महिन्यात अनेक धार्मिक कार्यक्रमांची रेलचेल असणार आहे. दरम्यान गुरु shukracharya महाराज यांच्या मकराना मार्बलमधील सुंदर मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्यात येणार आहे. त्यामुळे मंदिरामध्ये गाभारा दुरुस्तीचं व सुशोभीकरणाचं काम सुरू असून ते सुरू असताना गाभाऱ्यासमोरील सभामंडपाच्या वरील भागात आजपर्यंत कोणीही कधीही न पाहिलेली ध्यान मंदिरासारखी खोली जागा आढळून आली आहे. गाभारा दुरुस्ती करत असताना सभामंडपाच्या बाजूस एक छोटीशी खिडकी आढळून आली. ती खिडकी उघडली असता सभामंडपाच्या वर व सभामंडपाच्या गच्चीच्या खाली बारा बाय बारा या जागेमध्ये सहा फूट उंचीची पोकळ जागा आढळून आली आहे. सदर खोली सापडल्याने मंदिराचे पौराणिक महत्त्व अजून वाढले असून सदर गोष्ट पंचक्रोशी समजताच भाविक भक्त मोठ्या संख्येनं मंदिरात ती खा खोली पाहण्यासाठी गर्दी करत आहे. यावेळी सद्गुरू shukracharya महाराज मंदिर श्री क्षेत्र बेट कोपरगावचे ट्रस्टचे अध्यक्ष बाळासाहेब आव्हाड, सचिव ॲडव्होकेट संजीव दत्तात्रय कुलकर्णी, खजिनदार ॲडव्होकेट गजानन कोऱ्हाळकर, सदस्य सुहास कुलकर्णी, हेमंत पटवर्धन आणि स्थानिक व्यवस्थापक कमिटी सर्वश्री सचिन परदेशी, मंदिर प्रमुख प्रसाद मनोहर पन्ने, मंदिर उपप्रमुख तसेच सदस्य संजय वडांगळे, राजेंद्र आव्हाड, भागचंद्र भागचंद रुईकर, बाळासाहेब लकारे, बाळासाहेब गाडे, मधुकर साखरे, सुजित वरखेडे, विजयराव रोहम, आदिनाथ ढाकणे, विलास आव्हाड, अरुण जोशी, दिलीपराव सांगळे, विलास आव्हाड, दत्तात्रय सावंत, महेंद्र नाईकवाडे, विकास शर्मा, विशाल राऊत, राजाराम पावरा हे उपस्थित होते.
नमस्कार, जय shukracharya. <clears throat> shrawan महिन्यामध्ये येणाऱ्या तेवीस तारखेला आपण मंदिरामध्ये एक मोठा कार्यक्रम हाती घेतलेला आहे. त्या दिवशी मंदिरामध्ये गुरु shukracharya महाराजांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा सोहळा आपण हाती घेतलेला आहे. त्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्यासाठी आपण मंदिरामध्ये गाभारा दुरुस्तीचं काम, गाभारा सु सुशोभीकरण, गाभारा रिपेअरिंग आणि काम हाती घेतलं. मुद शिवपिंडीचं रुद्रलेपना लेपनाचा कार्यक्रम हाती घेतलेला होता. हे काम करत असताना आम्हाला एक अशी गोष्ट आढळून आली की जी आम्हाला आपल्यापैकी मंदिरामध्ये कोणालाही माहीत नव्हती. मंदिराच्या इतिहासातही त्याची नोंद कुठे सापडलेली नव्हती. गाभारा दुरुस्ती करत असताना कळसाच्या बाजूला वरती सभामंडपाकडे सभामंडपाच्या वरती एक छोटासा एक छोटासा झरोका आम्हाला दिसला. तो झरोका उघडला असता गाभाऱ्याच्या समोर जे सभामंडप आहे आणि सभामंडपाची गच्ची आहे, ते सभामंडप आणि सभामंडपाच्या गच्चीमध्ये बारा बाय बाराची एक ओपन स्पेस आम्हाला सापडली. त्या ओपन स्पेस कंप्लीट म्हणजे जवळजवळ हजारो वर्षापासून तिला कोणी उघडलेही नसेल, काही नसेल, अतिशय स्वच्छ आणि कूल, एकदम थंड अशी ती ओपन स्पेस तिथे होती. आमचा असा कयास आहे की तिथे ध्यान मंदिर असावं, कारण ती ध्यानाला बसण्यासाठी जागा होती. मनुष्य ध्यानाला बसल्यानंतर कमीत कमी वरती एक ते दीड फूट जागा राहते, इतकं ते बारा बाय बाराची ती कंप्लीट ओपन स्पेस आम्हाला तिथे आढळून आली. याच्या अगोदर ती कोणालाही त्याची कल्पना नव्हती. गाभारा दुरुस्ती करत असताना अचानक ह्या ऐतिहासिक जागेचा आम्हाला शोध लागला. आम्ही ती जागा आता स्वच्छ करून घेतलेली आहे. तिथे व्यवस्थित पूजा अर्चा करून ती परत बंद करणार आहोत. ध्यान मंदिर म्हणून ती तशीच राहणार आहे, कारण तिला जाण्यासाठी वरती जाण्यासाठी जवळजवळ दहा बारा फूट वरती चढावं लागतं, नंतर चार फूटमध्ये जाऊन मग त्या गाभाऱ्यामध्ये उतरावं लागतं. त्यामुळे तिथे जाण्यासाठी कोणाला ॲक्सेस नाही आहे, तिथे जाता येणार नाही. फक्त ती जागा स्वच्छ करून त्याची पूजा अर्चा करून आम्ही ती परत बंद करून ठेवणार आहोत आणि त्याची नोंद आम्ही आमच्या रजिस्टरला आणि इतिहासात घेऊन टाकणार आहोत, जेणेकरून येणाऱ्या पुढच्या पिढीलासुद्धा त्याबद्दल काहीतरी माहिती मिळेल. या अशा पद्धतीने त्याची नोंद घेतल्या जाईल. धन्यवाद.
निर्भीड न्यूज, योगेश डोखे, कोपरगाव.